अ, खरं तर दोन हजार एकवीसमध्ये औसा तालुक्यातील संबंधित अ, पीडिता ही मूळची राहणारी अ, तेर तालुक्यातली आहे. दोन हजार एकवीसमध्ये आईचा मृत्यू झाल्यानंतर वडील देखील घर सोडून निघून गेले आणि आधार द्यायला कोणी नसल्याने यामध्ये अ, चाइल्डलाईनच्या माध्यमातून संबंधित पीडित मुलीला नळदुर्ग येथील बालगृहामध्ये दाखल करण्यात आलं. बालगृहामध्ये दाखल केल्यानंतर दोन हजार एकवीस पासून दोन हजार तेवीसच्या दरम्यानपर्यंत संबंधित मुलगी सातत्याने आजारी पडत असल्यामुळे तिला पुन्हा एकदा अ, औसामध्ये दाखल औसा येथील सेवालय येथे या संस्थेत दाखल करण्यात आलं. सेवालय येथे दाखल करण्यात आल्यानंतर खऱ्या अर्थानं तिचं मेडिकल, तिचे औषध या सगळ्यांसाठी या सेवालयामध्ये तिला त्या सुविधा दिल्या जात होत्या. पण यामध्ये ज्या पद्धतीने या सं-,
कार्यक्रम सुरू प्रसंगी आपल्याला लाभलेल्या प्रमुख वक्त्या रुपालीताई चाकणकर या मार्गदर्शन.
संबंधित संबंधित मुलीने जी तक्रार दाखल केली यामध्ये त्याच.